श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा अधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन भक्तास्थाल भक्तभिमानी श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ. आजचा संदेश ऐकण्यासाठी स्वामी तुमची निवड केली आहे. तुम्ही खूप भाग्यवान आहात. हा संदेश एकतर हा स्वामींची इच्छा आहे की हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत पाहावा. बाळा, कमी घेणारे कधीच लहान अथवा चुकीचे नसतात, कारण कमीपणा घेण्यासाठी खूप मोठे मन असावे लागते. पापाचा फलक होण्याचा होण्यापेक्षा पुण्यकर्माचा मालक बना. काही नाही समजलं, काही नाही जमलं तरी एखादा मनापासून श्री स्वामी समर्थ. मला तुम्ही स्वामींचे भक्त असा आपला स्वामी कृप आपला स्वामी समर्थ मराठी चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी कृपा कायम तुमच्यावर व तुमच्या कुटुंबावर राहील. चूक झाली की साथ सोडणारे बरेच असतात, पण चुका झाली आणि ती कशी सुधारायची हे सांगणारे फार कमी असतात. समोरच्या व्यक्तींशी नेहमी चांगले वागा की व्यक्ती चांगली आहे म्हणून नव्हे तर तुम्ही चांगले आहात म्हणून. आयुष्य म्हणजे काही वर्षासाठी भाड्याने घेतलेली मालमत्ता आहे. कितीही माझी माझी म्हटलं तरी एक दिवस ती खाली करायची आहे. बाळा, येथे हताश होऊन कोणाचा फायदा झाला नाही का असं मला तरी अजिबात वाटत नाही. काय करताय तुम्ही, कशासाठी, ते तुला तुझं माहीत नाही. तुला राग जास्त येतो, डोकं ताप संताप का होतंय? त्यातला एक महत्त्वाचं कारण दुसऱ्याकडून खूप अपेक्षा ठेवतो आणि त्यांना त्याचा काही घडलेलं नसतंय. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे तुला जे हवं आहे त्यानुसार योग्य मार्गावर अजून तू तरलाच नाही. माझा राग आहे तो तुझ्या ना नाशाचं कारण बनू शकतो. रागामध्ये व्याधी जडतात. राग दोन प्रकारचा असतो. प्रेमासाठी राग आला तर तो आपलेपणाचा असावा, त्याने नातं जीवन घट्ट करता येतो. पण राग हा विषय ओकणार असेल तर तो तुला व्याधी देणार, फक्त कटुता निर्माण करणारे. बाळा, स्वतःला सांभाळणं को कोम कोकमा स्वतःला सांगतात. तिथे कोण कोणाचं आहे, कोणाच्या मागे धावत आहे, कोणाला खरंच तुझी काळजी आहे? तुझाच आहे मनोज. तुला स्वतःची काळजी घ्यायची आहे. स्वतःची काळजी घेणं म्हणजे स्वार्थ उपभोगत राहण्याशी नाही. मनापासून इतरांना काहीतरी छान जे देता येईल ते सदैव देत राहा. गरज तुला आतून आनंद लाभ राहील. गीतेसेवेमध्ये जेव्हा तू आहेस तेव्हा खरंच तुला मिळणारी निराळी शांतता तुझ्या करणार आहे. कदाचित तुला आज अन्य त्याचा अर्थ कळत नसेल, परंतु इथे कोणालाही शोधायला जाऊ नकोस. इथे कोणाची भेटणार नाही. तू फक्त स्वतः ओळ. तुझा तू भेटलास तरी पुष्कळ झालंय. बाळा, कोणी तुला कितीही दुःख द्यायचा प्रयत्न करो, कितीही त्रास देव, शेवटी त्याची गाठ तुझ्याशी नाही. कोणत्याही वाईट परिस्थितीवर हसू नये. एखाद्याला मदत केली म्हणून त्याच्याकडे उपकाराच्या नजरेने पाहू नये. दिवस चांगला असो वा वाईट, प्रत्येकाचे हे दिवस पद्धत स्थान वा तुझी परिस्थिती कायमची राहणार नाही. चिंता करू नकोस. काळजी कर काळजी करणं सोडून आजची परिस्थिती हे उद्या बदलणार आहे. खूप अडचणी आल्या आयुष्यात, त्रासही झाला, पण त्या वाईट वेळेतून बाहेर पडण्याची ताकद आपल्याला फक्त स्वामी दाखवली आहे. तुम्हालाही तो अनुभव आला असेल, तुम्हाला तो अनुभव आला असेल तर आताच कमेंट आपल्या व्हिडिओमध्ये लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. श्री स्वामी समर्थ.